समर्थ, आज काय बनवू?
सुके बोंबील.
सुके बोंबील.
हां.
नमस्कार मंडळी, आज आपण घेऊन आलो आहोत सुक्या बोंबल्याचं कालवण. या यासाठी लागणारं साहित्य आहे सुके बोंबील, बटाटा, कांदा आणि लागणारे मसाले. आता व्हिडिओच्या पुढे मी तुम्हाला सांगेनच. आता आपण पहिल्यांदा सुके बोंबील छान स्वच्छ करून कापून घेतलेत आणि ते तव्यावरती छान भाजून घेऊया. खरपूस भाजून घ्यायचे आहेत, त्यांचा थोडासा कलर चेंज होईपर्यंत आपण त्यांना भाजून घेऊया. आणि ते भाजून झाले का मग आपण त्यांना पाण्यात घालून ठेवायचं आहे पाच ते दहा मिनिटासाठी. आता हे माझे सुके बोंबील भाजून झाले आहेत. आता मी एका वाडग्यात पाणी घेतलं आहे आणि हे सुके बोंबील आपण आता त्या वाडग्यात घालून पंधरा ते दहा दहा ते पंधरा मिनटं आपण ह्याला भिजत ठेवूया, म्हणजे ते छान मऊ होतील. आता आपल्याला कालवणासाठी लागणारे दोन बटाटे आणि एक कांदा आपण बारीक चिरून घेऊया. कांदा आणि बटाटे छोट्या स्मॉल साईजमध्ये कापून घेऊया. आता हे झाल्यानंतर आपल्याला एका कढईमध्ये तेल घ्यायचं आहे. त्या तेलात आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. तीन ते चार चमचे तेल मी ह्यासाठी वापरले आहे. तेल छान गरम झालं की मग आपण त्यात कांदा घालूया आणि छान परतून घेऊया. आता यात मी कांदा घालत आहे. एक पूर्ण कांदा घेतला आहे बारीक चिरून, तो आपण आता ह्या तेलात परतून घेऊया. गुलाबी होईपर्यंत आपण त्याला परतून घ्यायचं आहे. छान त्याचा रंग चेंज होईपर्यंत त्याला भाजून घेऊया. आता हा मी कांदा भाजून घेते. बघा, आता हा छान गुलाबी रंग, थोडासा त्याचा रंग चेंज झाला आहे. तर आपण हा भाजून घेतला आहे कांदा. आता आपण त्यात मसाले घालूया. अर्धा चमचा हळद घालायची आपण त्यात. त्यानंतर एक चमचाभर लाल तिखट घालायचं आहे तुमच्या आवडीनुसार. एक चमचा गरम मसाला घालायचा आहे आणि एक चमचा धणे पावडर घालायची आहे. तिखटचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार. आता हे आपण छान भाजून घेऊया. त्याला छान तेल सुटेपर्यंत आपण छान भाजून घ्यायचा आहे तो कांदा. आता यात आपण नेहमीचं वाटण घालणार आहोत. आपण सुकं खोबरं आणि कांद्याचं भाजून घेतलेलं वाटण. याची रेसिपी तुम्ही अगोदरच्या माझ्या खेकड्याच्या व्हिडिओमध्ये पाहिली असेल.
आता हे छान वाटण आपण परतून घेऊया कांद्यावरती आणि त्याला छान तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आता हे वाटण छान आपण परतून घेतलेलं आहे, त्याला तेल सुटलेलं आहे. आता तुम्ही बघू शकता, असं छान तेल सुटेल तोपर्यंत भाजून घ्यायचं. त्याचा रंगसुद्धा बदलला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण त्यात आपल्याला जेवढी ग्रेव्ही पाहिजे त्यानुसार आपण त्याच्यात पाणी घालून घेऊया. छान मिक्स करायचं आहे. पाणी छान तुम्हाला जेवढं हवं असेल ग्रेव्ही तेवढं पाणी तुम्ही घालून घ्यायचं आहे. मी आता यात एक ग्लासभर पाणी ओतलेलं आहे. तुम्हाला जर जास्त ग्रेव्ही हवी असेल, रस्सा जास्त हवा असेल तर तुम्ही जास्त पाणी घालू शकता. आता याला छान उकळी येऊ द्यायची आहे आणि उकळी आली का मग आपण त्याच्यात घालायचं आहे चवीप्रमाणे मीठ. मीठ थोडंसं कमी घालायचं, कारण बोंबील ह्या जेव्हा सुकवले जातात तेव्हा त्यात मीठ घातलं जातं. मग बोंबील जेव्हा ह्याच्यात ॲड होतात तेव्हा मिठाचं प्रमाण जास्त होतं, म्हणून मीठ जरा थोडं कमीच घालायचं. आता ह्याला छान उकळी येईपर्यंत आपण वाट बघूया. आता याला उकळी आलेली आहे. आता आपण याच्यात बटाटे घालून घेऊया. बटाटे छोट्या छोट्या साईजमध्ये कापून घ्या, म्हणजे शिजायला पटकन शिजतात. आता आपण ह्यात सगळी बटाटे घालून घ्यायचे आणि परतून घ्यायचे. बटाटे छान मिक्स करून घेऊयात ग्रेव्हीमध्ये. तुम्ही बघू शकता कसा छान रंग आलाय त्या ग्रेव्हीला. उकळ आल्यानंतर अजूनही छान येईल. आता यात आपण घालून घेऊया जे बोंबील आपण भिजत घातले होते, छान मऊ झालेत ते आता आणि त्याला भाजल्यामुळे छान कलरसुद्धा आलाय. आपण आता हे बोंबील कालवणात घालून घेऊ. आता हे कालवणात आपण बोंबील घातलेत, छान आपण आता त्यांना शिजू द्यायचे. मिक्स करून घेऊयात आणि दहा ते पंधरा मिनटं म्हणजे बटाटे मऊ होईपर्यंत आपण ते शिजवून घ्यायचं आहे कालवण. छान त्याला उकळी येऊ द्यायची. आता यात आपण घालणार आहोत तीन ते चार कोकमं. आता आपण यात टोमॅटो घातलेला नाही आहे. शक्यतो आपण जे नॉनव्हेज पदार्थ असतात त्याच्यात कोकम घातले जातात. आता आपण ढाकण लावून त्याला पंधरा ते वीस मिनटं चांगलं शिजू दिलं आहे. बटाटे छान मऊ झालेली आहेत आणि आपले हे बोंबील बटाट्याचं कालवण तयार आहे. तुम तुम्हाला जसं आवडेल तेवढी ग्रेव्ही तुम्ही ठेवू शकता, थोडं घट्टही करू शकता. बघा किती सुंदर दिसतंय हे. तेलाचं तवंग आलेला आहे वरती आणि छान रस्सा तयार झालेला आहे आपला. आता हे तुम्ही भाताबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर कशाही सोबत खाल्लात तरी टेस्टीच लागणार आहे. आता यात आपण वरून घातली कोथिंबीर, थोडंसं ढवळून घेऊया आणि हे आपलं बोंबील बटाट्याचं कालवण तयार आहे.
छान गरम गरम वाफाळलेल्या भाताबरोबर कालवण खूप सुंदर लागतं. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही ही रेसिपी तुमच्या पद्धतीने कशी बनवता हे कमेंटमध्ये नक्की मला सांगा. आता आपण हे समर्थला वाढून घेऊया, बघूया काय म्हणतोय तो, त्याला आवडते की नाही ही रेसिपी. समर्थला तर रेसिपी खूप आवडलेली आहे. तुम्हीही ट्राय करा आणि मला नक्की कळवा, कमेंटमध्ये सांगा. Thank you.